अनेक रेल्वे गाड्या बंद पडल्या, पण अजूनही काही गाड्या सुरू झालेल्या नाहीत. यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. लासलगाव रेल्वे स्थानकावर पूर्वी थांबणाऱ्या देवगिरी एक्सप्रेस, जनता एक्सप्रेस आणि शालिमार एक्सप्रेस या गाड्यांचे थांबे रद्द करण्यात आले. आता प्रवासी मागणी करत आहे की या गाड्या पूर्ववत सुरू करण्यात याव्या. इतकेच नव्हे तर मनमाड कुर्ला गोदावरी एक्सप्रेस बंद करून तिचे धुळे दादर एक्सप्रेसमध्ये रूपांतर करण्यात आले. यामुळे प्रवाशांचे मोठे नुकसान होत आहेत. या लोकांची मागणी आहे की सेवा पूर्ववत सुरू करावी. या दरम्यान या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रवींद्र जाधव यांनी, पाहूया.
कोरोना काळामध्ये ज्या रेल्वे गाड्या बंद करण्यात आल्या होत्या त्या पूर्ववत सुरू कराव्यात अशी मागणी सध्या लासलगावातील नागरिक करत आहेत.
गेल्या चार ते पाच वर्षापूर्वी जे कोरोना आला होता तेव्हापासून लासलगाव रेल्वे स्टेशनवरून ज्या गाड्या होत्या त्या भरपूर गाड्या अशा रेल्वे गाड्या प्रवाशांसाठी बंद झालेल्या आहे. त्यामुळे प्रवाशांचे व जे रोज व्यवसाय करण्यासाठी किंवा कामासाठी नाशिक, मुंबई या ठिकाणी जातात त्यांचे अतोनात हाल होत आहे. तसेच या ठिकाणी रिक्षा चालक मालक संघटना देखील आहे, त्यांच्या देखील रोजंदारीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. वेळोवेळी प्रशासनाला राजकीय व्यक्तींच्या निराशेमुळे या ठिकाणी वेळोवेळी प्रवासी संघटना असेल किंवा विविध पक्षांनी निवेदनं दिले, परंतु याची कुठलीही दखल प्रशासनाने घेतली नाही व राजकीय नेत्यांच्या अनास्थेमुळे म्हणावं लागेल. या ठिकाणी ज्या गाड्या होत्या त्या आजपर्यंत थांबल्या नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रवाशांना व रिक्षा व्यावसायिकांना त्रासाला सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे ज्या गाड्या होत्या त्या सर्व पूर्ववत करण्यात याव्या अशी आम्ही सर्व लासलगाव परिसरातील जवळजवळ लासलगाव, चांदवड, निफाड आणि येवला तालुक्यातील जवळजवळ शंभर ते दीडशे गावातून प्रवासी या ठिकाणून ये जा करतात. त्यामुळे या गाड्या सर्व त्वरित चालू करण्यात याव्या. तसेच
आणि त्याबरोबरच सुद्धा आम्ही प्रवाशांची मागणी लक्षात घेऊन आम्ही एक रेल्वे प्रशासनाकडे आम्ही एक पत्र दिलेलं आहे आणि त्यामध्ये ज्या मागील ज्या कोरोना काळामध्ये ज्या गाड्या त्यांचा थांबा त्यांनी एक बंद केला होता, तर त्या गाड्या पूर्ववत परत एकदा चालू करण्यात यावी अशी एक विनंती करण्यात आलेली आहे. त्यामध्ये एक शालिमार एक्सप्रेस असेल, जनता एक्सप्रेस असेल, देवगिरी एक्सप्रेस असेल, या तिन्ही गाड्यांचा पूर्ववत थांबा हा पुन्हा एकदा मिळावा. आणि एक बरोबर एक प्रवाशांचीही खूप मागणी आहे आणि त्यांची गैरसोय जी होत आहे ती बऱ्यापैकी त्यांची कमी होईल. आणि एक जी कुर्ला गोदावरी जी एक्सप्रेस ही मनमाडवरून निघत होती तर ती पूर्वीप्रमाणेच धुळ्यावरून न निघता ती पुन्हा मनमाडवरून ती तिचा तो जो गोदावरी एक्सप्रेस आहे तिने ते मनमाडपासून सुरुवात करावी. आणि त्यामुळे म्हणजे लोकांचे हे जे काही लोकांना कोरोना काळापासून आणि जे काही लोकांना जे त्रासदायक होत आहे, तर मला असं वाटतं हे जर आहे कोरोना काळातले जे डिसिजन आहे त्यांनी जर आता पुन्हा ते थांबे दिले आणि गोदावरी एक्सप्रेस जी आहे ती पुन्हा मनमाडपासून जर चालू केली तर नक्कीच लोक जे प्रवासी आहे ते प्रवासी विद्यार्थी असतील, व्यापारी असतील आणि लो रोजचे जे येणारे प्रवासी असतील त्यांना ते नक्कीच लाभदायक ठरेल.
कॅमेरामन स्वप्नील सह रवींद्र जाधव, Bharat चोवीस तास, नाशिक.